DNA news Nashik, शोध सत्याचा.
गांधी सप्ताहात अवैध दारू विक्रीवर धडक. नाशिक उत्पादन शुल्काची मोठी कारवाई. 96,000 बाटल्या विदेशी मद्य जप्त. 2 कोटी 26 लाखांचा मुद्देमाल जप्त. राजस्थानातील वाहन चालकास अटक, दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या नाशिक भरारी पथक क्रमांक 1 तर्फे गांधी सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर अवैध दारू विक्री व वाहतूक करणाऱ्यांवर मोठी धडक कारवाई करण्यात आली. 2 ऑक्टोबर 2025 रोजी सिन्नर नाशिक रोडवरील शिंदे पळसे टोल नाक्याजवळ वाहन तपासणी दरम्यान टाटा कंपनी निर्मित 10 चाकी वाहन क्रमांक RJ 14 GF 3019 थांबवण्यात आलं. तपासणीमध्ये वाहनात गोवा बनावटीचे रॉयल ब्ल्यू व्हिस्की 180 मिली क्षमतेच्या तब्बल 96,000 सीलबंद बाटल्या, 2000 बॉक्स आढळले. या मद्याचा व वाहनाचा एकूण मुद्देमाल रुपये 2 कोटी 26 लाख 65 हजार इतका आहे. वाहनचालक मांगीलाल रामकिसन, राहणार बारमेर, राजस्थान याला अटक करून महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, सह आयुक्त प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त उषा वर्मा, अधीक्षक संतोष झगडे व उपाधीक्षक सुवा तांबारे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. भरारी पथकाचे निरीक्षक विलास बामणे व त्यांच्या सहकाऱ्यांनी संयुक्तपणे ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली. पुढील तपास दुय्यम निरीक्षक गणेश नागरगोजे करतात. Bureau report, DNA news, Nashik.